नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर किमान दर दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पाचशे रुपये प्रति क्विंटल. कोबी किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सातशे रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी आज मेथीचे दर थोडे कमी झाले आहेत. किमान दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर बाराशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी आठशे रुपये प्रति क्विंटल. वांगी आज वांगीचे दर वाढले आहेत. किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची आज मिरचीचे दर कमी झाले आहेत. किमान दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल. कांदा किमान दर आठशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर तेहतीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी अठराशे रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.